तर सुप्रभात मित्रांनो, मी कमलेश मोरे पुन्हा आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Come Let's Ride. आता वाजले आहे सकाळचे 4:50 आणि आम्ही चाललो आहे राजगडाला. ऋषी, सिद्धार्थ, मी आणि एक प्रशांत दादा आहे तो. सो राजगड आपलं हे पुण्याच्या पुढे आलं आहे, अराऊंड मुंबईपासून 230 किलोमीटर समथिंग. तर खूप जास्त लांबचा प्रवास आहे म्हणून सकाळी लवकर निघालो आहे. आता थोडा अंधार आहे म्हणून तुम्हाला काय नीट दिसणार नाही, तर थोडं उजेड झाल्यावर आपण भेटूया.
ऋषीचा एरिया आला बाय.
हां, तर इथं ऋषीला वगैरे बघून घ्या. हा ऋषी आहे, मागे प्रशांत दादा आहे.
एरिया आला.
वाह, किती सुंदर दृश्य आहे. हां, लोणावळ्याला येण्यामागचं मेन रिझन म्हणजे हे सिनारिओ आहे. आता आम्ही अजून पोचलेलो नाही आहे लोणावळ्यात आणि ऋषी आहे, त्याने चुकून जो फोर व्हीलरचा हायवे आहे त्या हायवेला गाडी टाकली आहे आणि आज तो तिकडनंच कंटिन्यू चालला आहे. माहीत नाही पुढे फाईन पडणार नाही पडणार, let it be. Actually आमचं ठरलेलं की सकाळी 4ला निघायचं आणि माझ्यामुळे 4चे 4:30 झाले, कारण काल मी माझ्या भाचीच्या लग्नाला गेलेलो आणि सर्व कार्यक्रम आटपण्यामध्ये 2 वाजले आणि मी घरी आलो 2:30पर्यंत. सो या सर्व गोष्टीमध्ये मला झोपायला खूप जास्त लेट झाला आणि ह्या लोकांनी मला फोन करून करून दमले, बट माझा फोन होता सायलेंटवर. शेवटी ऋषी घरी आला आणि मग आम्ही इकडनं गेलो आहे. सो त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला आणि झोपही पूर्णपणे झालेली नाही आहे आणि प्रवासही खूप लांबचा आहे. सो बघू, what ever जे झालं ते सोडा, सीनचा आनंद घ्या. ढगांचा रंग बघा, मस्त वाटतोय. तर आज आम्ही चाललो आहे राजगडावर.
सो राजगडाबद्दल माहिती नेहमीप्रमाणे ऋषीला आहे, तर आम्ही तुम्हाला गडावर गेल्यानंतर त्याबद्दल काही माहिती देण्याचा प्रयत्न करू. आणि सिद्धार्थला सुद्धा आहे. तर मंडळी, आता आम्ही जस्ट लोणावळ्यामध्ये नाश्ता वगैरे करून निघालो आहे. आता इकडनं अजून एक 2-2.5 तासाचा रस्ता दाखवत आहे. सो आता नॉनस्टॉप राजगडापर्यंत जायचं आहे, कारण परत येताना पण खूप लेट होईल. आणि लोणावळ्यात खूप जास्त थंडी आहे, खूप जास्त. आता तर काय वाटत नाही आहे, एक्साइटमेंट आहे. बट जेव्हा गड चढू, उतरू आणि जेव्हा रिटर्न येऊ तेव्हा फुल ॲडजस्ट होणार बॉडी. झोप पण झाली नाही आहे. सो बघू, अजून तरी काय वाटत नाही आहे.
अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आलेलो आहे राजगडाच्या नियर बाय. सो आमची गावात तर एंट्री झाली आहे आणि उत्कृष्ट सुंदर असे गाव आम्ही ओलांडत आहोत.
समोर दिसते बघ. माची दिसली बघ. दिसले का माची? मला पण तोच वाटतो.
तोच आहे. रेकॉर्डिंग चालू झाली आहे.
चलो. माकलेली दाढी दाखवतोय.
राजगड राजगड पायथा.
चार्जिंग केली? बॅटरी, एक्स्ट्रा बॅटरी घेऊन आलाय?
नाही ना, एक बॅटरी खराब झाली.
नाही, याच्यामध्ये होईल पूर्ण.
ही पार्किंग सुविधा
तरी किती वेळ चालतो?
आणि आजूबाजूचा अतिशय सुंदर परिसर.
कंटिन्यू बोललं तर मग अर्धा तास चालेल.
आणि थोडं थोडं हे करून गेलं तर?
आपल्यावर आहे.
लाल माती हे गुंजवणे गाव आहे ना?
फोटो काढतोय रुईच्या झाडाचा. फुलं आलीत मस्त.
चल चल, भरपूर चढायचं अजून.
चला.
तर मित्रांनो आम्ही आता राजगडाच्या पायथ्याशी आहे, गड चढतो आहे, अजून भरपूर बाकी आहे. हा गड करून क्रॉस करून तिकडे जायचं. चला भेटू तुम्हाला पुढे.
गोड आहे रे. रुबी आहे वरती.
राजगडावरून दिसणारा सुंदर असा नजारा.
आता पण नाही.
ये बॅगेतून काहीतरी काढतोय बघ. ये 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 ये. दादाला घे ना, हळूहळू ये, बाहेर काय ठेवू नको फक्त. ये ये, काय करणार नाही. ते बॅग हे घेऊन जा.
मी चोर दरवाजाने वर आलो आहे आणि पद्मावती माची ह्या कुंडाचं नाव आहे.
हा स्पॉट ना आवडत नाही माकडांचा. त्यांच्यावरून निघून जायचं सगळ्यात बेस्ट.
तर बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्त्यावर आपण आहोत आणि इथून राजगड दिसतोय, खूप सुंदर. तर आता आम्ही आलो आहे पद्मावती मंदिराजवळ, बट इथे ब्लॉग करायला खूप जास्त डिफिकल्ट आहे because माकडं आहेत, ते लिटरली हातामधले प्रत्येक गोष्टी खेचून खेचून घेतात आहे.
आजूबाजूला कोणी
त्यामुळे आम्ही बऱ्याच ठिकाणी शूट नाही करू शकत आहे, not even mobile काढू शकत. आता चाललो आम्ही वरती बालेकिल्ल्याला. ॲक्च्युली टायमाचा खूप मॅनेजमेंट चुकते, बट ठीक आहे, पुढे बघू आता कसं काय ते. रामेश्वर मंदिर.
अबं
पाली दरवाजा वाटतो, अळू दरवाजा काय माहिती.
इकडनं जाऊ शकतो आपण. माहितीये तो दोन फाटे गेलेले, एक इकडनं एक इकडनं. आपण बोललो इथूनच जाऊया, तो एकटा हा पण तिकडेच पोचतो गावात तो. बघ हे बघ, मग आपण एक काम करूया, मी काय बोलतो ते सगळं करूया आणि उतरून इथंच खालती जाऊया ना. असा काय बोलतो, गाव कुठे?
आणि या गडाच्या ह्या माच्या आहेत, म्हणजे इकडनं मावळे आपले लक्ष ठेवून असायचे. आता आम्हाला वरती जायचं आहे इथे.
पूर्वीच्या पायऱ्या तो ऑन झाला. अरे you want Wesley?
नाही.
अरे हा, तू नवीन रस्ता बनवतात, हा जुना आहे.
अच्छा,
पण मग नवीन बनवतात आहे का?
ते तुला वाटतं.
किल्ला पूर्ण एका डोंगरात नाही ना, पसरलाय पूर्ण.
तीन डोंगर आहेत.
काय म्हणजे काय?
तांबड फुटलं भगवती, गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. मावळच्या मातीला जाग ही आली, तुमच्या पायी धरणी पावन झाली. सह्याद्रीला आज येती या जाग, दख्खनचा गर्व हे सोन्याच्या फाळान शेतीची लेणी कोरून काढी ह्यो मराठा मानी. आधार ते यांचा मानी बळीराज, दख्खनचा गर्व हे शिवाजी राज.
ही आहे बाजारपेठ आणि त्याच्या बाजूला हे ब्रह्मेश्वर मंदिर.
शिवपराज मर्दानी, शिवबा तैसा मर्दानी.
तर मित्रांनो, आपण राजगडच्या बालेकिल्ल्यावर आलेलो आहे आणि हा आहे राजवाड्याचे अवशेष. आणि तुम्ही इकडनं बघू शकता राजगडच्या तिन्ही बाजूला माची आहेत. त्यापैकी ही एक माची जिचं नाव आहे संजीवनी माची. आणि इथे आहे पाण्याच्या टाक्या ह्या. आणि तुम्ही इथे उभे राहून या पाण्याच्या टाक्या आणि तुम्ही इथे उभे राहून समोर जो एक गड बघतायत हा तो आहे तोरणा किल्ला. तर मंडळी, आम्ही राजगडवरनं संध्याकाळी 7 वाजता निघालो आणि कोण सर्वांच्या झोपा पूर्ण झाल्या नव्हत्या म्हणून सर्व थांबत थांबत येत आहोत. आणि आता आम्ही पोचलो आहे नवी मुंबईला आणि आता वाजले आहे रात्रीचे 2 आणि आम्हाला घरी जाईपर्यंत होणार आहे 3:30. खूप जास्त दमलो आहे म्हणून गड उतरताना काय व्हिडिओ केला नाही. उतरताना तर खूप जास्त प्रॉब्लेम झाले कारण पायऱ्या खूप मोठ्या मोठ्या होत्या आणि रस्ताही नीट नव्हता. सो ठीक आहे, आपण आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी कमलेश मोरे तुम्हा सर्वांची रजा घेतो. आणि आपल्या गेल्या 2 व्हिडिओला जसा प्रतिसाद मिळाला तसा या व्हिडिओलासुद्धा प्रतिसाद द्या आणि मित्रांना परिवारांना शेअर करा.